नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Food by Sangita या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, परीक्षा संपल्या आणि आता मुलांना सुट्ट्या लागल्या आहे. घरामध्ये लहान मुले असतील तर रोज त्यांची काहीतरी डिमांड असते की आज काय नवीन खायला बनवणार. यासाठी आज आपण मुलांच्या आवडीचा अगदी स्पॉन्जी असा रवा केक बनवणार आहोत. खायला अगदी सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा रवा केक आज आपण अगदी घरच्या साहित्यामध्ये बनवणार आहोत. चला तर पाहूया. केकचे साहित्य मोजून घेण्यासाठी इथे मी एक छोटी वाटी घेतली आहे. याच वाटीने आपण सर्व साहित्य मोजून घेणार आहोत. इथे आपण रवा केक बनवत आहोत, यासाठी या वाटीच्या प्रमाणे आपण दोन वाटी रवा मोजून घेतला. तुम्ही पाहू शकता अगदी सपाट दोन वाट्या आपण रवा घेतला आहे. दोन वाट्या रवा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घातला आहे. एक सपाट वाटी साखर घेतली, तीही यामध्ये घातली. म्हणजे दोन वाट्या रवा आणि एक वाटी साखर यामध्ये आपण घेतली आहे. रवा आणि साखर मिक्सरमध्ये आपल्याला अगदी एक ते दोन मिनिटे फिरवून घ्यायचे आहे. इथे आपण अर्धी वाटी साजूक तूप घेतले, तेही यामध्ये घातले. म्हणजे दोन वाटी रवा, एक वाटी साखर आणि अर्धी वाटी तूप हे प्रमाण आपण घेतले आहे. इथे आपण अगदी नॉर्मल साजूक तूप घेतले आहे. वितळून घ्यायची काही आवश्यकता नसते. जेव्हा आपण पीठ टाकतो त्यावेळेला तूप आपोआप वितळले जाते. त्याचबरोबर आपण अर्धी वाटी दही घेतले, तेही यामध्ये घातले. त्याच वाटीने अर्धी वाटी दूध घेतले, तेही यामध्ये घातले. सर्व साहित्य एक ते दोन मिनिटे एकजीव करून घ्यायचे. मंडळी, आज आपण अगदी सोप्या पद्धतीने अगदी घरच्या साहित्यामध्ये हा केक बनवणार आहोत. अगदी कुणीही पहिल्यांदा जरी बनवत असेल तरीही त्यांना हा केक बनवता येईल, इतका सोपा आहे. साजूक तुपाऐवजी यामध्ये तुम्ही अर्धी वाटी तेलही घालू शकता. सर्व मिश्रण छान एकजीव झाले की यामध्ये मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले साहित्य घालायचे. सर्व मिश्रण छान एकजीव करून घ्यायचे. सर्व मिश्रण छान एकजीव झाल्यानंतर आपल्याला हे मिश्रण अर्धा तास झाकून ठेवायचे आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर हे मिश्रण तुम्ही एक तास झाकून ठेवू शकता. त्यामुळे आपला केक आणखी छान स्पॉन्जी आणि मऊसर बनतो. रवा केक बनवताना आपला बॅटर अगदी नॉर्मल, अगदी घट्टसर असतो. अशा प्रकारे आपला बॅटर तयार झाला पाहिजे. खूप छान दाटसर आपले बॅटर तयार झाले आहे. बॅटर तयार झाले की आपण अर्धा तास झाकून ठेवणार आहोत. अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहू शकता आपले बॅटर अगदी घट्ट तयार झाले आहे. यामध्ये आपण चिमूटभर मीठ घालणार आहोत. त्याचबरोबर यामध्ये आपण अगदी दोन चमचे नॉर्मल दूध घालणार आहोत.
मला बॅटर थोडे दाटसर वाटले त्यामुळे यामध्ये मी दूध घातले आहे. तुमचे बॅटर जर अशा प्रकारे नॉर्मल असेल तर यामध्ये दूध नाही घातलं तरी चालेल. दूध घातल्यानंतर एक ते दोन मिनिटे हे बॅटर आपल्याला फेटून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छान मऊसर असे आपले बॅटर तयार झाले आहे. बॅटर कसे तयार झाले हे तुम्हाला मी चमच्याने दाखवत आहे. इथे मी Cake बनवण्यासाठी एक ॲल्युमिनियमचे भांडे घेतले आहे. यामध्ये मी भांड्याच्या आकारामध्ये बटर पेपर लावला आहे. बटर पेपरला थोडेसे तूप लावले आहे. आजचा हा रवा केक आपण कढईमध्ये बनवणार आहोत. यासाठी एक कढई प्रीहीट करण्यासाठी ठेवली आहे. कढईमध्ये खाली थोडेसे मीठ घातले, त्यावर एक जाळी ठेवली व त्यावर एक झाकण ठेवले. चला तर बॅटरमध्ये बाकीचे साहित्य घालूया. आपला केक छान स्पॉन्जी आणि जाळीदार बनण्यासाठी इथे मी अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतली आहे. त्याच चमचाने अगदी पाव चमचा यामध्ये आपण खाण्याचा सोडा घालणार आहोत. दोन्ही साहित्य घातल्यानंतर अगदी झटपट आपल्याला हे साहित्य मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी तीस ते चाळीस सेकंद आपल्याला हे बॅटर मिक्स करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने अगदी घरच्या साहित्यामध्ये बेकरीसारखा केक तयार होतो. स्वस्तात मस्त आणि खायला खूप भारी असा हा रवा केक तुम्ही सर्वांनी माझ्या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. तुमच्या घरामध्ये जर लहान मुले असतील तर वारंवार हाच केक बनव असे हट्ट धरतील. बॅटर छान मिक्स झाले की लगेच आपल्याला केकच्या भांड्यामध्ये घालायचे आहे. केकच्या भांड्यामध्ये सर्व बॅटर घातल्यानंतर आपल्याला थोडे टॅप टॅप करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला टॅप टॅप करून घ्यायचं आहे. मंडळी, तुमच्याकडे जर टुटी फुटी असेल तर यामध्ये तुम्ही घालू शकता. यावर मी मनुके आणि थोडेसे पिस्ते बारीक कापून घेतले, ते यामध्ये घातले आहे. कढई दहा मिनिटे छान प्रीहीट झाली आहे. लगेचच हे भांडे आपल्याला कढईमध्ये जाळीवर ठेवायचे आहे. यावर झाकण ठेवून अगदी वीस ते पंचवीस मिनिटे हा केक आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. पंचवीस मिनिटे झाल्यानंतर यावरील झाकण काढले. तुम्ही पाहू शकता आपला केक छान फुलला आहे. चाकूच्या साहाय्याने आपण केक झाला की नाही हे पाहणार आहोत. चाकूला कुठेही पीठ चिटकले नाही म्हणजे समजून घ्यायचे की आपला केक अगदी छान तयार झाला आहे. दहा ते पंधरा मिनिटे हा केक असाच बाजूला ठेवायचा, त्यामुळे केक छान थंड होतो. केक छान थंड झाला की चाकूच्या सहाय्याने त्याच्या सर्व कडा मोकळ्या करून घ्यायच्या. अगदी अलगद, अगदी हलक्या हाताने ह्या कडा आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहे. कडा मोकळ्या झाले की अशा पद्धतीने त्यावर एक झाकण ठेवायचे व केक उलटा करायचा.
कडा मोकळ्या केल्यामुळे अगदी अलगद असा आपला Cake बाहेर निघतो आणि अजिबात तुटतही नाही. अगदी अलगद आणि हलक्या हाताने बटर पेपर काढून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता आपला Cake तळाला अजिबात जळालाही नाही आणि काळपटही झाला नाही. बटर पेपरला देखील अजिबात आपला Cake चिटकला नाही. Cake सरळ करण्यासाठी त्यावर एक झाकण ठेवायचे व दोन्ही झाकणांच्या मदतीने आपला Cake उलटा करून घ्यायचा आहे. मंडळी, तुम्ही पाहू शकता अगदी बेकरीसारखा अगदी घरच्या घरी आपला सुंदर असा Cake तयार झाला आहे. अगदी कमी खर्चात स्पॉन्जी असा रवा Cake घरी तयार होतो यावर तुमचा विश्वासच बसणार नाही. तुम्ही पाहू शकता अगदी स्पॉन्जी आणि जाळीदार असा आपला Cake तयार झाला आहे. मंडळी, तुम्हाला जर हा रवा Cake आवडला तर तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.